आज फॉर्म भरण्याचा आखरी दिवस आहे, अशात अ, आपला काय प्रतिक्रिया आहे आणि किती लोक आज फॉर्म भरणार आहे राष्ट्रवादी काँग्रेसकडून, काय सांगा?
असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष आमचे माननीय या राष्ट्र या महाराष्ट्र राज्याचे मा- उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री प्रफुलभाई पटेल साहेब, प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब आणि आमचे माननीय नागपूर ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष श्री राजूभाऊ टाकसाळे साहेब यांनी मला, मी पांडुरंग गायके, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष नागपूर ग्रामीण, माझ्यावरती इथली जिम्मेदारी दिली आणि इथे उमेदवार उभे करायचे यांनी त्यांना मला सूचना केल्या. त्या अनुषंगाने आज या एवढ्या मोठ्या बीजेपी आणि काँग्रेसच्या गडामध्ये आम्ही आमची एक ताकद दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही आता सध्या आम्ही चार वार्डामध्ये उमेदवार सुरू केले केलेले आहे, उभे केलेले आहे. पण आम्हाला हे हा विश्वास आहे की ही चारही उमेदवार मोठ्या संख्येने निवडून येणार आणि आमचा राष्ट्रवादीचा झेंडा हा नगरपंचायत बेसामध्ये गाडला जाणार हे शंभर टक्के आम्हाला माहिती आहे. हा आमचा आणि आमच्या पक्षाचा आणि दादांचा हा विश्वास आहे.
कोण कोण चार लोक उभे राहणार आहे या इलेक्शनमध्ये, काय सांगाल?
एकच वादा अजित दादा.
अजून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर व्हायच्या आहेत. वेळेवेळेनुसार आम्हाला क्ल- माहिती मिळेलच, त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला सूचना करू.